श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आपल्याला एक उपाय करायचा आहे. कशासाठी तर आपल्या जीवनातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, नकारात्मकता आहेत, निगेटिव्ह बाधा आहेत, तर त्या सर्व दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. काय होतं, ज्यावेळेस या दोष ह्या ज्या अडचणी आहेत ना आपल्या अवतीभोवती असतात ना, तर त्यावेळेस आपल्या घराची मुलांची प्रगती कुठेतरी थांबून जाते आणि आपल्या घराची बांध खुलत नाही. किंवा काय म्हणत असतो आपण की मी किती कष्ट करते, मी किती उपाय करते, पण तरीही माझे जे काही कष्ट आहे त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर त्यासाठीच आपल्या घराची बांध जी कुठे बंद झालेली आहे तर ती खुली व्हावी आणि आपल्या घराची मुलांची पतीची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावी. नवरा बायकोमध्ये जे काही भांडणं होत आहे तर ते नष्ट व्हावे. त्याचबरोबर नवरा मुलांचं ऐकत नाही, मुलं नवऱ्याचे ऐकत नाही आणि नवरा बायको एकमेकांचं ऐकत नाही, अशा पद्धतीचं जर वातावरण असेल तर ते वातावरणसुद्धा आपलं नष्ट व्हावं यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. गणपती बाप्पाच्या सेवेने, त्यांच्या पूजनाने मनुष्याच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश होतो. त्यामुळेच याला आपण काय म्हणतो, संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हणजे संकट हरणारी ही चतुर्थी असते. त्यामुळेच गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे. त्यांची सेवा केल्याने जीवनातील सर्व पापांचा तर नाश होतोच, त्याचबरोबर वाईट कर्म, वाईट भोग, इडापिडा, घरातील वाईट बाधा, नकारात्मकता, जे काही दोष आहे घरामध्ये तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, याचे अनुभव तुम्हाला येतील. तुम्ही फक्त एक चतुर्थी हा उपाय करणार आणि पुढच्या चतुर्थीला सोडून देणार असं चालणार नाही. त्यामुळे प्रत्येक चतुर्थीच्या वेळेस किंवा प्रत्येक जे काही महत्त्वाचे दिवस असतात त्या दिवसांमध्ये मी नेहमी तुम्हाला कोणकोणते उपाय करायचे असतात ते सांगत असते. त्यामुळे व्हिडिओ हा बघत चला आणि जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे आणि हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. आज घरामध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहेत, त्यामध्ये बघा तुम्हाला आज घरामध्ये कापूर जाळायचा आहे. कापूर कशा पद्धतीने जाळायचे एक व्हिडिओ चॅनलवरती टाकला आहे तो बघून घ्या. त्यानंतर घरामध्ये आज तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ आरती करा. त्यानंतर त्यांना गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर अनेक काही महत्त्वाचे उपाय आपल्याला करायचे आहेत, त्याबद्दलची सविस्तर माहिती मी चॅनलवरती दिलेली आहे, तर ते संपूर्ण व्हिडिओ बघून घ्या. आता बघा आपल्या घराची, आपल्या मुलांची आणि आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी घराची बांजी कुठेतरी बंद झालेली आहे तर ती खुलावी यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखाद्या किराणा मालाच्या दुकानातून घेऊन येऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे नारळ तुमच्या घरातून फिरवायचं आहे. तुमच्या घरातून फिरवल्यानंतर तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला जायचं आहे आणि हे नारळ तुम्हाला पाच वेळेस तुमच्या मुख्य दरवाजावरून ओवाळून तुमच्या दक्षिण दिशेला फेकायचं आहे. आता तुमची दक्षिण दिशा कुठे असेल त्यानुसार तुम्ही दक्षिण दिशेला ते जे नारळ आहे तर ते फेकायचं आहे. हा उपाय करत असताना कोणाशी बोलायचं नाही वगैरे किंवा कोणी तुम्हाला रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्या. कारण काय होतं, आपण ज्यावेळेस उपाय करतो त्यावेळेस जर आपल्याला कोणी रोखलं टोकलं तर त्याचे पाहिजे तसे फायदेही आपल्याला होत नाही. तर त्यामुळे उपाय करत असताना या गोष्टींचं पालन करा. त्यानंतर उपाय झाल्यानंतर घरामध्ये ज्यावेळेस तुम्ही प्रवेश करणार आहात तर त्यावेळेस आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि हा उपाय करत असताना माझ्या जीवनातले जे काही दोष आहेत, संकट आहेत तर ते दूर झालेले आहे. माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचे फायदे होतील. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होईल आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, तुमच्या फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जर काही अडचणी होत असतील तर त्यांच्या अडचणीसुद्धा दूर होतील. श्री स्वामी समर्थ.